मध्यंतरी एका हटकर समाजाच्या हॉस्पिटलचं उद्घाटन करतो. पाठीमागे जरा गप्प बसलात तर मला वाटतं अधिक बरं राहील अशी माझी विनंती. आपसा आपसात बोलू नको. मी चाललो होतो तेव्हा ते म्हटले माझ्या हॉस्पिटलचं आपण असं उद्घाटन करणार. मी डॉक्टरांना म्हटलं तुम्ही तर तयारी काही केली नाही. ते म्हटलं नाही, मी तयारी काहीच केली नाही. म्हटलं तयारी करून मग आपण याचं उद्घाटन करू. ते म्हटले नाही नाही, अजिबात नाही, आत्ताच उद्घाटन करा. म्हटलं तुमची इच्छा. उद्घाटन झालं, आम्ही चहा प्यायला बसलो. मी डॉक्टरांना म्हटलं की तू घाई का? ते म्हटले उद्घाटनाची तारीख अजून पुढे गेली असती तर महिनाभर गेला असता. आणि या भागामध्ये एका ओबीसीचं असताना हॉस्पिटल उभं राहिलं, याचा जो लोकांच्या चेहऱ्यावरती एक आनंद होता तो आनंद गेला. याचं म्हणणं असं होतं की व्ही पी सिंगांच्या कालावधीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून ओबीसींचं आरक्षण मिळवलं, सुप्रीम कोर्टाने त्याला असताना मान्यता दिली आणि सुप्रीम कोर्टाने मान्यता दिल्यानंतर लागू झालं. माझ्या आईवडिलांची ऐपत नव्हती की खाजगी मेडिकल हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन घेऊन डॉक्टर येणे हे आरक्षण होतं म्हणून झालं. आणि आपण चालला होता म्हणून असताना आपल्या हस्ते ते उद्घाटन झालं पाहिजे हा माझा आग्रह. म्हणजे त्याला असताना एका गोष्टीची जाणीव झाली आणि ती म्हणजे मी आज जो डॉक्टर झालो तो आरक्षण याच्यामुळे झाला. आणि आज आपण बघत असाल की तेच आरक्षण तेच आरक्षण आपण आज बघत असाल तर धोक्यात आले अशी असणारी गोष्ट. आता हे धोक्यात आपल्यामुळे आलेलं नाही, तर इथला असणारा गरीब मराठा, श्रीमंत मराठा यांचा वाद चाललेला आहे की त्याच्यात जात नाही. पण आपल्याला असणारं आरक्षण वाचवायचं आहे आणि आरक्षण वाचवायचं असेल तर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आरक्षणवाद्याच्या बाजूनेच आपल्याला असणारं मतदान करावं लागतं. भारतीय जनता पक्षाचा नवा प्रचार काय? बटेंगे तो कटेंगे. अरे बाबा, मुसलमान सत्तेवरती असतात, मुसलमान सत्तेवरती असतात तर त्यांनी आपल्याला कापलं असतं, पण मुसलमान हा सत्तेवरती नाही, तर सत्तेवरती भारतीय जनता पक्ष बसलेला आहे, बजरंग दल बसलेला आहे आणि आरक्षणाला कापताय कोण तर तेच कापताय. बटेंगे तो काटेंगे याला आपण सांगितलं पाहिजे, अरे बाबा तुम्ही आमचंच आरक्षण कापताय तर आमचंच आरक्षण संपवताय. आणि म्हणून इथे धर्म धोक्यात नाही, इथे धर्म धोक्यात नाही. घरातला देवारा जो आहे हा घरातला देवारा आपण काढणार आहात का? ज्या दिवशी घरातला देवारा आपण काढणार आहात त्या दिवशी धर्मावरती संकट आलं असं मी त्या ठिकाणी मानतो. जोपर्यंत वाडवडिलांची असणारी प्रथा, पूजा आचार त्या देवाऱ्याच्या निमित्ताने आपण असणारा करतो तोपर्यंत धर्म सुरक्षित आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. तोपर्यंत धर्म सुरक्षित आहे अशी असताना त्या ठिकाणी मी मानतोय.
आता संकटात काय आलेलं आहे तर आरक्षण हे संकटात. एकोणीसशे नव्वदच्या अगोदर आपल्या ओबीसीच्या घरामध्ये तलाठी होता का, ग्रामसेवक होता का, बँकेतला क्लार्क होता का, सरकारी अधिकारी होता का, डॉक्टर होता का, इंजिनियर होता का? अजिबात नाही. नव्वद नंतर विश्वनाथ प्रताप सिंगाचं सरकार आलं, आरक्षण आलं, त्यातून आपल्याला आरक्षण मिळालं अशी गोष्ट. आता हे आरक्षण टिकवायचं की न टिकवायचं हा त्याच्यातला मग ओबीसीचा असणारा हित. एस सी एस टीचा आपण असताना बघितलं तर सुप्रीम कोर्टाने वर्गीकरण झालं पाहिजे, वर्गीकरण झालं पाहिजे असं म्हटलंय, पण त्या वर्गीकरणाबरोबरच अजून असणारा एक अट लावली आहे, ती म्हणजे क्रिमी लेअरची अट. आणि ती म्हणजे ती म्हणजे क्रिमी लेअरची अट लावली. आता क्रिमी लेअरची व्याख्या त्यांनी काय केली की एका कुटुंबामध्ये आरक्षणाचा फायदा घेतला असेल, एका कुटुंबामध्ये आरक्षणाचा फायदा घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअरमध्ये आलं. आणि एकदा का कुटुंब क्रिमी लेअरमध्ये आलं की याच्या पुढे त्याला आरक्षण मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती. म्हणजे कुटुंबाने एकदा आरक्षण घेतलं की तो आरक्षणाच्या फायद्यातून बाद झाला असा असणारा निर्णय आहे. बाद झाला असा असणारा निर्णय आहे. त्या दोघांचंही आरक्षण घेऊन जातं. सुप्रीम कोर्टाने दिलेला हा निर्णय भारतीय जनता पक्ष, काँग्रेस पार्टी, त्याच्याच बरोबर राष्ट्रवादी पक्ष, त्याच्याच बरोबर दोन्ही शिवसेना असं म्हणतात की आम्ही अंमलबजावणी करणार. म्हणजे काय, तर तुमचं आरक्षण घेत नाही. ज्याला ज्याला आरक्षण नको आहे त्यांनी हात वरती करा, ज्याला नको आहे आरक्षण त्यांनी हात वरती करा, ज्याला ज्याला आरक्षण पाहिजे त्यांनी हात वरती करा. आता मला सांगा, आरक्षण पाहिजे असेल तर मतदान आपण कोणाला केलं पाहिजे? एक आपण लक्षात घ्या, माझा गॅस सिलेंडर शिवाय आपल्याला पर्याय नाही हे असताना लक्षात. गॅस उस्मानाबाद तुळजापूरच्या पावसाळ्यामध्ये आरक्षण संदर्भात यात्रा, अनेक लहान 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 समूह, तुम्ही आरक्षणाची यात्रा काढली, फार बरं झालं. आमच्यावरती जे हल्ले होत होते, टोमणे मारल्या जात होते, हिनवल्या जात होतं, ते सगळं थांबलं. मी आज आपल्याला सरळ म्हणतो, क्षणापर्यंत ते थांबलेलं आहे, क्षणापर्यंत ते असताना थांबलेलं आहे, पण उद्याच्या सत्तेमध्ये गॅस सिलेंडर दिसलं नाही तर ते हिनवणे, ते हमले हे पुन्हा झाल्याशिवाय राहणार नाही हे आपण असताना लक्षात. तेव्हा आपल्या तेव्हा आपल्या सुरक्षितेसाठी मी वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना आपल्या समोर उपस्थित करतो. उस्मानाबादचे ॲडव्होकेट प्रणिती सॉरी प्रणित देखळे हे असणारे उमेदवार आहेत. त्याच्याचबरोबर तुळजापूरच्या असणाऱ्या डॉक्टर स्नेहा सोनटक्के ह्या उमेदवार आहेत. उमरग्याचे उमेदवार राम गायकवाड आणि भूमवरांड्याचे असणारे प्रवीण रणबागुल त्यांच्या कार्यक्रमामध्ये ते उपस्थित नाहीत, तरी त्यांच्या याच्यानंतर त्यांची सभा आहे. मला डॉक्टरने असताना फक्त एक दहा मिनिटं बोलण्याचीच परवानगी दिलेली आहे. आपण सगळेजण अमाप पैसा घेतो, अमाप आमिषे घेतो. मी फक्त एक उदाहरण देतो आणि आपलं थांबतो.
माणसाचं शरीरातून हृदय काढलं तर काय काय होतो? माणूस मरतो. तशाच रीतीने आज आपलं जे व्यवस्था आहे या व्यवस्थेमध्ये मान सन्मान आपल्याला जो मिळतोय तो आरक्षणामुळे मिळतो. उद्या हे आरक्षण निघून गेलं तर आपल्याला मान सन्मान मिळेल का? आणि म्हणून आपला मान सन्मान कायम राखण्यासाठी आरक्षण हे कायम राहिलं पाहिजे. आणि म्हणून या सर्व उमेदवारांची निशाणी ही गॅस सिलेंडर आहे, तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण सगळ्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो. आपली रजा घेतो. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय हिंद.